मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण झाल्यानंतर जो मुंबईमध्ये या ठिकाणी जल्लोष सुरू आहे, आपण बघू शकतात आताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, Manoj Jarange पाटील असतील यांची सभा या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि मनोज जरांगेंच्या नावाचा जल्लोष या ठिकाणी करतायत. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत आहेत. त्याचबरोबर आपण बघू शकतात या ठिकाणी गुलाल उधळला जात आहे, कारण की हा जो आनंद आहे हा आनंद या ठिकाणी मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत ते साजरा करत आहेत. आपण बघू शकतात ही खूप मोठी लढाई जी आहे ती या ठिकाणी मराठा बांधवांनी जी जिंकलेली आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आपण बघू शकतात की छोटे बालक सुद्धा या उत्साहामध्ये नाचतायत, कारण की या भविष्यातल्या पिढीलाच या आरक्षणाची खरी गरज लागणार आहे. ते सुद्धा या ठिकाणी एक मराठा लाख मराठाचा घोषणा देत आहेत, सुंदर असे या ठिकाणी नाचतायत, ते सुद्धा आनंद उत्सव साजरा करतायत. त्यांच्या माता भगिनी सुद्धा या ठिकाणी आहेत. आपण बघू शकता की मोठा जल्लोष या मराठा समाजाच्या नागरिकांमध्ये. आपण त्यांच्या संग बोलूया. काय सांगाल, कुठून आलात आणि आज आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो कुठेतरी सुटलेला आहे, आपण आपल्या मुलांसोबत या ठिकाणी आलात, काय आनंद व्यक्त
आम्ही सातारकर आहोत, पनवेलमध्ये राहतो, तिथून आलो आहोत आणि हा आरक्षणाचा मुद्दा सुटलाय त्याबद्दल आम्हाला आमच्या परिवारांना खूप खूप आनंद झालेला आहे.
काय सांगाल, तुम्ही कुठून आलायत आणि आज जे आहे ते मनोज दादा जरांगेंनी पण या ठिकाणी सांगितलं की आता आपल्याला शांततेच्या मार्गाने घरी जायचं आहे आणि आज हा मुद्दा या ठिकाणी कुठेतरी सुटल्याचं बघतायत, काय सांगाल?
नाही, माझ्या मुलांसाठी हा खूप मोठा क्षण आहे. आज इथून पुढे जे मुलांसाठी जे काय होते ना ते खूप दादांनी एवढ्या मेहनतीनं एवढ्या सगळ्या लोकांनी मराठ्यांसाठी एवढं मोठं कार्य आज केलंय ना, हा आज खूप उत्साहाचा दिवस आहे. आज आम्ही सगळे खूप खुश आहोत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी हा खूप मोठा निर्णय घेतलेला आहे, त्यांचे आभार आपण कशा पद्धतीने?
हा, त्यांनी शपथ घेतल्याप्रमाणे त्यांनी ते त्यांचं मत खूप चांगल्या प्रमाणे मांडलं आणि आमच्यासाठी खूप मोठा निर्णय घेतला, त्यासाठी आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत.
निश्चितच काका, काय सांगाल, आपणही या आंदोलनात आपल्या नातवंडांबरोबर सामील झालात, काय सांगाल?
आम्ही आमच्या नातवंडाबरोबर सामील झालो, म्हणजे आम्हाला जे आरक्षण नव्हतं ते नातवंडांनी किंवा पुढच्या पिढीला सगळ्यांनी मिळावं यासाठी आम्ही जरांगे पाटलांचा आणि जरा वेळ का असेना मुख्यमंत्र्यांनी दिला याच्याबद्दल आम्ही हार्दिक अभिनंदन करतो.
निश्चितच या ठिकाणी बघू शकतात की जल्लोष या ठिकाणी साजरा होत आहे. आपण मनोज जरांगे पाटलांबरोबर पहिल्या दिवसापासून चालत येत आहे, काय नेमका आनंद होतोय आणि मोठी लढाई मराठ्यांनी या ठिकाणी जिंकल्याचं कुठेतरी या ठिकाणी दिसत आहे.
आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील सर्व मराठ्यांच्या आयुष्यातील एक आनंदाचा क्षण आहे.
खऱ्या अर्थानं मनोजदादा जरांगेंनी गेल्या साडेसात साडेसात महिन्यापासून जो लढा उभा केला, या लढ्याला एक फार मोठं यश निर्माण झालेलं आहे. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना सर्वसामान्य कुटुंबातील एक मुलगा संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा जनतेनं, सर्व समाजाच्या जनतेनं डोक्यावर घेतलेला आहे आणि ते आज यश आपल्याला या रूपाने आज पाहायला मिळतंय. आणि वाशीमध्ये आज एक अभूतपूर्व असं एक यश आज महाराष्ट्र शासनानं पदरात पाडलेलं आहे.
निश्चित निश्चितच या ठिकाणी सर्वसामान्यांचा एक कुटुंबातील एका मराठा तरुणाला हे खूप मोठं यश या ठिकाणी जरांगे पाटील जे आहे त्यांना मिळालेलं आहे. आणि आज हा जो लढा आहे तो लढ्याचा या ठिकाणी गुलाल उधळून आनंद उत्सव जो आहे तो मराठा बांधवांकडनं एक मराठा लाख मराठाच्या जयघोष देत या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. कॅमेरा पर्सन प्रभाकर बाबा, दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, नवी मुंबई.